पूर्णा नगर परिषद निवडणूक 2025च्या औचित्याने नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली असून अखिल भारतीय काँग्रेस पक्षाने शहरात मोठ्या प्रमाणावर उमेदवारी दिली असून नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून हसीना बेगम शेख लतीफ उर्फ ताजमामा यांनी उमेदवारी दाखल केली, तर जवळपास 4 ते 5 प्रभागामध्ये सदस्यांसाठी उमेदवारी दिली आहे. आज प्रभाग क्रमांक 9मध्ये कॉर्नर बैठक घेण्यात आली. यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार हसीना बेगम शेख लतीफ, सदस्यपदाचे उमेदवार हाजी कुरेशी, पद्मिनबाई नामदेव एंगडे, शमीम बेगम शेख रफीक यांच्यासह काँग्रेस पक्षाचे नेत्यासह मिलिंद सोनकांबळे, संजय शिंदे, गंगाधर अहिरे, गनी कुरेशी, इलियास चाऊस, सिराजभाई, नागेश शेंगडे, बाबा पठाण, उत्तम अहिरे, राजू नारायणकर, शेख सोहेल, शफी कुरेशी, नामदेव इंगडे, भवरे साहेब, गणेश पाटील, संजय पाटीलसह आदी प्रेम पाटील मोठ्या संख्येने महिला वर्गाने उपस्थित लावली होती. यावेळी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन अनेक मान्यवरांनी केले. तर सर्व प्रकारच्या सोयी सुविधांसाठी आपण आग्रही असल्याचा आशावाद हाजी कुरेशी यांनी बोलून दाखवला. भीमनगर, अशोकनगर, विजयनगर, आवेश कॉलनी, कुरेशी मोहल्ला या भागात काँग्रेस पक्षाला मोठा प्रतिसाद मिळत असून मोठ्या फरकाने काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयी होतील, असे प्रतिपादन राजू नारायणकर, संजय शिंदे, गनी कुरेशीसह आदींनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार गिरीश शेंगडे यांनी मानले. तर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं या भागातील नागरिकांनी उपस्थिती लावली होती. काय म्हणाले पाहूया.
चुकलेला आहे. तर आपण मतदान करताना काळजीपूर्वक एकही मतदान इकडे तिकडे न जाता काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक 9 मधील सर्व उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाचे काँग्रेस पक्षाचे हसीना बेगम शेख लतीफ यांच्या पुढील पंजाच्या पुढील बटन दाबून आपलं मतदान करा, ही मी तुम्हा सर्व मतदारांना आव्हान करतो आणि मी अशी अपेक्षा ठेवतो की प्रभाग क्रमांक 9 मधील सर्व मतदार बंधू आणि भगिनी हे आपलं पंजासमोरील बटन दाबून आपलं सुनिश्चितपणाने सखुशीने आपलं नगराध्यक्षपद तसेच प्रभाग क्रमांक 9 मधील सर्व काँग्रेसाचे उमेदवार यांना विजय करतील अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपितो.
मी संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व आमचे आदर्श एक नामवंत व्यक्ती जे पूर्णा शहरामध्ये त्यांनी आपली चळवळ आंबेडकर चळवळीमध्ये बुलंद केली व आपलं आपलं आयुष्य घातलं, असे आमचे आदर्श यादवराव भवरे यांना मी सर्व अशोकनगर, भीमनगर यांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. आणि माझं भाषण सुरुवात करता असताना विकास काय, विकास काय हे आमचे नेते हाजीभाई कुरेशीनं दाखवून दिलं. जे गेल्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आमच्या हाजीभाई कुरेशीनं आपल्या पूर्णासाठी जे भांडण करून आपल्या पूर्णाच्या विकासासाठी एक विकास निधी.
मधल्या आज कमीत कमी 15 ते 20 वर्षापासून आपल्यावर सत्ता गाजत आहे. तर तुम्हालाही माहीत आहे, त्या व्यक्ती कधी इकडं येत बी नाही आणि कुठले काम पण करत नाही, कुठलं काय पण करत नाही. म्हणून आपणाला ही ही जी निवडणूक आहे ही खूप महत्त्वाची आहे. म्हणून आपणाला आहे ना, आपणाला आपला आमदारा खासदारापेक्षाही आहे ना खूप महत्त्वाची निवडणूक आहे. हे इथून आहे ना विकास कार्याचं प्रथम चालू होतं, इथून सुरुवात होती, इथून पाया आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की बाबा की नगराध्यक्षही नसताना या 2.5 वर्षाच्या काळामध्ये, 5 वर्षाच्या काळामध्ये आमच्या आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार हसीना बेगम शेख लतीफ मामा यांच्या माध्यमातून ज्या मागं नगरसेवक असताना त्यांनी एवढं जे विकास कार्य केलेलं आहे, त्यांच्या सांगायचं तुम्हाला तर पुणेमधला प्रत्येक प्रभाग
कुठलंही काम घेऊन या, काही बी असू द्या, पैशाचा असल, तुमचं वैयक्तिक असल, ती काम करण्याची या तिघांच्या मार्फत, या चौकाच्या मार्फत मी जबाबदारी घेतो. अहो, मागील 9 वर्षामध्ये अशोकनगरचा कधी रस्त्याचा प्रश्न सोडवला नाही, कधी कचऱ्याचा प्रश्न सोडवला नाही. त्यासाठी कोण? नागेश हेगडे. मग तुम्ही विचार करा ना, नागेश हेगडे चांगले आहेत का मधुकर दादा चांगले आहेत? मग गावकी चांगली आहे का भावकी चांगली आहे? तुम्ही भावकी एकत्र असताल तर आम्ही सगळे गावकी पाहुणे म्हणून एकत्र आलेलो आहे. आणि या सगळ्या पाहुण्याचा तुम्हाला विचार करावा लागेल. ज्या सगळ्यांनी सांगितलं की हाजीबाई, हाजीबाई खरोखरच एक माझे चांगले मित्र आहेत. लोक काय म्हणत असतील, आमचे जरी राजकीय द्वेष असतील, राजकीय मतभेद असतील, पण विकासाच्या नावाखाली, कामाच्या नावाखाली आम्ही हाजीभाई, ताजभाई आणि नागेश हेगडे यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यांना शब्द देतोय की तुम्ही समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त होणार म्हणजे होणार आणि ही जनताच करणार. आणि तुम्हाला मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की जनतेचे कामं करा, जनतेचे प्रश्न सोडवा, स्वच्छता.